Welcome to the world of Ayursakhi.
तर स्वस्थवृत्तामधले ऋतुहरितकी हा आज आपण पॉईंट बघूयात. यामध्ये शुअर शॉट एस क्यू येऊन जातो. आता ऋतुहरितकीमध्ये काय तर हरितकी मनुष्याना मातेवा हितकारिणी. भावप्रकाश म्हणतात की हरितकी मनुष्यास त्याच्या मातेप्रमाणे हितकारक असते. म्हणजेच काय तर प्रत्येक ऋतूमध्ये तुम्ही हरितकी सेवन करू शकता. आता ऋतू कोणते तर ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, वसंत. यामध्ये हरितकीसोबत कोणतं अनुपान दिलं पाहिजे तर ग्रीष्मामध्ये गूळ, वर्षामध्ये सैंधव, शरदमध्ये शर्करा, हेमंतामध्ये शुंठी, शिशिरमध्ये पिपळी आणि वसंतामध्ये मधु. तर तुम्ही म्हणताल की हे लक्षात कसं ठेवायचं, तर ही ट्रिक झाली त्याच्यामध्ये गूळ से शर्करा शी पिपळी मिली. आता गूळ पहिला शब्दच का लक्षात ठेवायचा आणि गूळ कशामध्ये द्यायचा तर कोणत्या ऋतूमध्ये द्यायचा तर हे कसं लक्षात ठेवायचं, तुम्हाला मी एक छोटीशी ट्रिक सांगते की जसं की तुम्ही पाहिलं असेल की उन्हातानामधून आलेल्या माणसासाठी शक्यतो आपल्या घरामध्ये म्हणजे जुनी माणसं करायचे की एक छोट्याशा तांबुल्यामध्ये पाणी आणि गुळाचा खडा त्याच्या हातावरती ठेवला जायचा. तर ग्रीष्म ऋतूमध्ये उन्हातानातून आलेल्या माणसासाठी गूळ आणि पाण्याचं छोटंसं बाऊल वगैरेमध्ये ते पाणी द्यायचे पहिला. तर हे लक्षात ठेवायचं ग्रीष्मामध्ये काय वापरला जातो, गूळ. हे झालं शब्दात स्टार्टिंगला कोणतं आलं, ग्रीष्म. सेपासून काय येणार तर सैंधव. शर्कराला शर्करा आहे तसं सीमध्ये शुंठी, पिंपळीला पिंपळी आणि मिलीचं मधु. तर गूळ लक्षात आलं कशामध्ये ल कोणत्या ऋतूमध्ये, ग्रीष्म ऋतूमध्ये. आणि ग्रीष्मापासून तुम्ही पुढे स्टार्ट लिहू शकता की ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर आणि वसंत. हे झालं ऋतुहरितकी. आता या ऋतुचर्येमधील दुसरा जो पॉईंट आहे तो यमदंष्टा. यामध्ये काय सांगितलं आहे तर कार्तिक महिन्याचे शेवटचे आठ दिवस आणि मार्गशीर्ष महिन्याचे सुरुवातीचे आठ दिवस ह्या जो कालावधी आहे त्याला यमदंष्टा म्हटलं जातं. आता यामध्ये काय होतं तर वेगवेगळ्या प्रकारचे व्याधी निर्माण होतात. या व्याधींच्या निवारणासाठी लघु आहार शक्यतो घेतला जातो. यमदंष्टा काय आलं, कार्तिक महिन्याचे शेवटचे आठ दिवस आणि मार्गशीर्ष महिन्याचे सुरुवातीचे आठ दिवस. त्यानंतर पाहूयात आपण ऋतुसंधी. आता ऋतुसंधी म्हणजे संधी म्हणजे काय तर वर्तमान ऋतूचे शेवटचे सात दिवस आणि पुढे येणारे ऋतूचे प्रथम सात दिवस म्हणजेच काय तर ऋतुसंधी आहे. आता ऋतुसंधीमध्ये काय येणार तर वर्तमान जो ऋतू आहे त्याचा आहार काय करायचा, हळूहळू कमी करत जायचा आणि ऋतुसमाप्ती जेव्हा जेव्हा होते त्याचा पुढील ऋतू जेव्हा चालू होतो तेव्हा लगेच डायरेक्ट आहार दुसरा घेण्यास सुरू करायचा नाही, हळूहळू टप्प्याटप्प्याने आहार आपला वाढवत जायचा. असं यामध्ये ऋतुसंधीमध्ये वर्णन केलेलं आहे. तर आता यामध्ये काय बघायचं आहे तर आहाराचा अचानक त्र्या त्याग करायचा नाही आणि पुढील ऋतूच्या आहाराचे अचानक सेवन करायचे नाही. म्हणजेच काय, वर्तमान ऋतू इथं आहे डायरेक्टच सोडला आणि डायरेक्टच पुढचा आहार चालू करायचा नाही. का? कारण याने असात्मज व्याधी निर्माण होतात. आता असात्मज व्याधी म्हणजे काय तर हे मी पुढील लेक्चरमध्ये सांगेल की असात्मज व्याधी म्हणजे नेमकं काय असतं. पण सध्या एवढं लक्षात ठेवा की आहाराचं अचानक त्याग करायचा नाही आहे वर्तमान ऋतूमधील ऋतुसमाप्ती जेव्हा होईल, म्हणजे ऋतुसमाप्ती म्हणजे काय तर मागल्या वर ऋतूमधल्या आहाराचा डायरेक्ट त्याग करायचा नाही, जो येणारा ऋतू त्याचा डायरेक्ट आहार सुरू करायचा नाही, हळूहळू त्या आहाराचा त्याग करत जायचा आणि पुढे येणाऱ्या ऋतूच्या आहाराचा हळूहळू वाढवत जायचं. हे काय झालं तर ऋतुसंधी.
आता यमदंष्ट्रा म्हणजे काय होतं तर कार्तिक महिन्याचे शेवटचे आठ दिवस आणि सुरुवात मार्गशीर्षचे सुरुवातीचे आठ दिवस. ऋतुसंधीमध्ये काय वर्तमान ऋतूचे शेवटचे सात दिवस आणि पुढे येणाऱ्या ऋतूचे प्रथम सात दिवस. I hope तुम्हाला कळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओंसाठी stay tuned with me. Thank you.